हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करते. आज मस्तपैकी सर्वांची आवडती बटाट्याची भाजी बनवली आहे. चला तर मग आता आपण रेसिपी बघूया. इथे मी अर्धा किलो बटाटे घेतले आहेत, उकडून त्याच्यावरची साल काढून घेतले. एक कांदा, दोन तीन मिरच्या आणि कोथिंबीर, अद्रक लसूण खिसून घेतलेला आहे. आमच्या घरामध्ये बटाट्याची येलो कलरची भाजी म्हणून खूप फेमस आहे. मग आता चला मग आमची ही फेमस भाजी बनवूया. इथे मी एक ते दीड चमचा तेल घेतलेलं आहे. अशा प्रकारची जर तुम्ही भाजी केलात तर तुम्हाला वडापाव खाल्ल्याची फिलिंग येणार आहे, म्हणून मस्तपैकी भाजी करून बघा. बघा किती छान लागते, एकदम टेस्टी. आता यामध्ये तेल गरम झाले तर अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. मोहरी छान तडतडू दिली की लगेच जिरे टाकून घ्यायचे. जिरे आणि मोहरी तेलामध्ये छान असे फुलू द्यायचे, तडतडू द्यायचे छानपैकी. मग त्यानंतर मस्तपैकी कांदा टाकून घ्यायचा. इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकून घेते. तुम्हाला आणखीन अर्धा कांदा पण टाकू शकता, म्हणजे दीड ते दोन कांदा पण टाकू शकता. मी इथे एकच कांदा टाकलाय. हिरवी मिरची टाकून घेतली बारीक चिरलेली. अद्रक लसूण पण टाकून घेतले. अद्रक लसूण, हिरवी मिरची आणि कांदा याचं फ्लेवर मस्त तेलामध्ये उतरतं आणि त्या भाजीला लागतं, त्यामुळे भाजी खूप सुंदर लागते. आता कांदा छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. अशी बटाट्याची भाजी कुणाकुणाला आवडते ते मला कमेंटमध्ये सांगा. मला ना ह्या बटाट्याची भाजी ना आमच्या आईच्या हातची म्हणजेच सासूच्या हातची खूप आवडते. आमच्या सासूबाई पण खूप सुंदर स्वयंपाक करतात, खूप छान बटाटावडा करतात, बटाट्याची भाजी, परत डाळ भात खूप सुंदर करतात. आता मस्तपैकी कांदा छान ब्राऊन होत आलेला आहे. फोडणी तयार होते तोपर्यंत मी जे आपले बटाटे उकडलेले होते ते बारीक चिरून घेतले. आता यामध्ये चिमूटभर हिंग टाकून घेतले, म्हणजे बारीक चमच्याने अर्धा चमचा हिंग टाकून घ्यायचे. आता त्यामध्ये मोठ्या चमच्यानं अर्धा चमचा हळद टाकून घेतली आणि कोथिंबीर पण टाकून घेतली.
व्यवस्थित असे तेलामध्ये परतून घेतले. कोथिंबीर फोडणी होत आल्याच्या नंतरच टाकून घ्यायचं. फोडणी देताना सुरुवातीला जर कोथिंबीर टाकली तर तिचा वास तेवढा येत नाही, त्यामुळे लास्टला टाकायचं. आता मी सर्व बटाटे घेतलेले टाकून घेते. आता हे बटाटे व्यवस्थित फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार मी मीठ टाकून घेतले. तुम्हाला जर हीच बटाट्याची भाजी जास्त तिखट आवडत असेल तर हिरव्या मिरच्या जास्त तिखटवाल्या आणायच्या आणि ते टाकून घ्यायच्या. एकदम तिखट छान भाजी होते. बघा, तुम्ही बघू शकता अशी जशी मी परतल तस तसं भाजी किती सुंदर होते. फक्त मीडियम गॅस ठेवायचा आणि मस्तपैकी असं सर्व बटाटे परतून घ्यायचे तेलामध्ये. एकदम टेस्टी भाजी होते. ही बटाट्याची भाजी केल्याच्या नंतर दुसरी भाजी करायची पण गरज पडणार नाही. ही बटाट्याची भाजी आपली तयार झालेली आहे मस्तपैकी. आता ही आपण चपातीसोबत खाऊ शकतो किंवा मस्तपैकी पाव घेऊन यायचे आणि त्याला भाजी लावून पण मस्त खाऊ शकता तुम्ही. तुम्हाला ह्या बटाट्याची भाजी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा आणि कुक विथ अर्चना या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.